सर्व लाडक्या बहिणींना ekyc कशी करावी हे मी खूप सोप्या पद्धतीत सांगत आहे आणि एकदम सिंपल भाषेत सांगत आहे. इथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्या पोर्टलवर जायचं आहे. म्हणजे लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला मुखपृष्ठावर असलेल्या ekyc बॅनरवर क्लिक करा करायचे आहे. नंतर तुम्हाला मुखपृष्ठ असल्या मुखपृष्ठावर ekyc बॅनरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ekyc form उघडेल. ekyc form उघडल्यानंतर तुम्हाला खूप सोपं आणि सरळ आहे बघा, काही अडचणी असल्या तर तुम्ही comment करा. या फॉर्ममध्ये लाभार्थ्यांना आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत म्हणजे सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. म्हणजे तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना आणि तुम्ही आधारवर तुमचा जो मोबाईल नंबर आहे, आधारला तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवर तुम्हाला तोच नंबर तुम्हाला टाकायचा आहे इथे आणि मग त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येणार. मग ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल, म्हणजे प्रणाली जी आहे म्हणजे ती जी प्रोसेस आहे ती तपासली जाईल आणि मग नंतर लाभार्थ्यांची ekyc आधीच पूर्ण झाली आहे की नाही, जर आधीच पूर्ण झाली असेल तर ekyc आधीच पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश येईल, म्हणजे असा तुम्हाला मेसेज येईल. नंतर जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. बघा, जर तुमची ekyc पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला काय होईल, तर आधार क्रमांक तुमचा जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीमध्ये तुमचा आधार क्रमांक आहे की नाही याची तपासणी होईल. नंतर जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला आता तुम्हाला जाता येईल. नंतर काय होईल, लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड ओ टी पी वर क्लिक करावे. आता इथे ओ टी पी संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावा. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि त्यात आणि खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्या लागतील. तर खालील बाबी काय आहे, तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत ही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे.
वरील बाबींची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करावे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी काय होतंय, बऱ्याच महिलांच्या हातून काय चूक होत आहे की त्या काय म्हणतात, इथे त्यांनी जर तुम्ही जर या बॉक्सवर क्लिक केले नाही तर तुमचा लाभ थांबेल, याची तुम्ही लक्ष देऊन काळजी घ्यायची आहे. तर तुम्हाला तुमच्या कुटुंबात जरी एकच महिला लाभ घेत असेल तरी सुद्धा तुम्हाला याच ऑप्शन तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. कोणतं? माझ्या कुटुंबातील केवळ एक किंवा आणि अ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून केवळ चेक बॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. बघा, इथे तुम्हाला लगेच चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमच्या घरात जरी एक महिला जरी लाभ घेत असली तरी पण तुम्हाला इथे म्हणायचं आहे की हो म्हणायचं आहे. नंतर शेवटी बघा, सक्सेस, तुमची e KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश येईल. आता बघा, पुढचं जे आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला मी जे इथे परिशिष्ट अ आहे, तुम्हाला जेव्हा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा तुम्ही पोर्टलवर जाणार आणि मग नंतर तुम्ही e KYC करणार तेव्हा तुम्हाला सगळं कसं हो येणार आहे तुम्हाला तिथे ऑप्शन, ते तुम्हाला आता मी सांगत आहे. लाडकी बहीण योजनेचा तुम्ही वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला इथे परिशिष्ट परिशिष्ट अ येणार. नंतर लाभार्थ्यांनी इथे बघा लाडकी बहीण योजनेची इथे वेबसाईट येणार. लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यायचं आहे. त्या वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला मुखपृष्ठावरील e KYC बॅनरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला e K Y C form उघडेल. E K Y C form उघडल्यानंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे आहे. नंतर आपले e KYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. नंतर e KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. आणि जर तुमची e KYC जर नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. जर तुमची e KYC जर तुमची आधी आधीच जर तुमची e KYC पूर्ण नसेल तर तुम्हाला नाही म्हणून ऑप्शन येईल. मग नंतर काय करायचे आहे तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. नंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा तुम्हाला संदेश येईल. आणि लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे.
नंतर ekyc पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड, कॅप्चा कोड नमूद करायचा आहे. आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे आहे. नंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. नंतर यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग पर्याय निवडावा. खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या अधि स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेव-, सेवानिवृत्तीनंतर सेवा निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर तुम्हाला इथे जर तुम्ही नाही ऑप्शन टाकलं तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे. आणि तुम्ही म्हणजे खरोखर तुम्ही जर पात्र असाल, तुमच्या घरामध्ये जर कोणी स-, श-, सरकारी विभागात काम करत नसेल तर तुम्हाला इथे नाही ऑप्शन निवडायचं आहे, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. नंतर दुसरं काय आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर इथे तुम्हाला होय म्हणायचं आहे. तुम्ही जर इथे नाही म्हटलं तर तुमचा लाभ हा बंद होणार आहे. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नंतर तुम्ही सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा, इथे सक्सेस, तुमची ekyc पडताळणी स-, यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश येणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी तुम्ही इथे सगळं लक्ष देऊन बघा आणि लक्ष देऊन सगळं प्रत्येक एक एक शब्द ऐका, तरच तुमची ekyc successfully पूर्ण होणार आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला मी खूप सो-, साध्या आणि सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. तरी सुद्धा जर तुम्हाला काही समजलं नसेल, अडचणी असेल, काही प्रश्न असेल, समस्या असेल तर तुम्ही comment करा, म्हणजे मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येते. सो लाडक्या बहिणी, लवकर ई ekyc पूर्ण करा.